विदर्भात पावसाचा हवामान खात्याने सध्या अंदाज वर्तवल्यावर आम्ही शेतकऱ्यांनी असं ठरवलं की आता बैलजोडी न पेरणी करता आम्ही आम्ही ट्रॅक्टरनं पेरणी करत आहोत. तर याच्यामुळे आमच्या पैशाची सुद्धा म्हणजे बचत होत आहे आणि कामंसुद्धा लवकर होत आहे. याकरता आम्ही बैलजोडी न पेरण्याकरता आम्ही यांत्रिकरणाला जास्त भर दिला आहे और आमची पेरणी लवकरात लवकर होऊन आणि आम्ही म्हणजे या या पेरणीतून म्हणजे मोकळे होत आहोत.